खरोखर या गाण्याचा विचार करण्याची गोष्ट आहे. अहो साता बैलाचा खडा बनविला, हो साता बैलाचा खडा बनविला एका कुणब्यान गा, अरे दादा एका कुणब्यान गा. अहो महाग सस्ता माल विकला हो, अहो महाग सस्ता माल विकला, महाग सस्ता माल विकला, बनला धनवान गा हो धीरे धीरे होते. अहो महाग सस्ता माल विकला, महाग सस्ता माल विकला, बनला धनवान गा हो धीरे धीरे होते. साता बैलाचा खडा बनविला एका कुणब्याना,
हाय हाय.
न महाग सस्ता माल विकला बनला धनवान.
धनवान.
कोणता कुणबी असेल?
कोणता?
त्याच्यानंतर काय केलं?
काय केलं सांगा.
अहो गुळाने सणाचा सैल करुणा, ओहो गुळाने सणाचा सैल करुणा, जुंपली पाहत गा, अरे दादा जुंपली पाहत गा. अहो बिना दोरीचे मुसके टाकले हो.
अहो बिना दोरीचे मुसके टाकले, बिना दोरीचे मुसके टाकले त्याच्या तोंडात गा हो धीरे धीरे. अहो बिना दोरीचे मुसके टाकले, बिना दोरीचे मुसके टाकले त्याच्या तोंडात गा हो धीरे धीरे. गुळ आणि सणाचा सैल करून जुंपली पाहताना, आणि गुळ आणि सणाचा सैल करून जुंपली पाहता का बिना दोरीचे मुसके टाकले त्याच्या तोंडात.
पाहत बिना दोरीचे कसे कसे टाकले वा?
नाताच्या घरती उलटी खुन, पाण्याला लागली तहान, हे त्या सर्व उलटे का उलट्या खुणा आहे त्या समजणाऱ्या.
हा. तहान. माय उलटा उलटा कशा कशा वा?
त्याच्यानंतर काय केलं, हाकलणारा स्वतः कुणबी चाकर संगतीला, हाकलणारा अरे स्वतः कुणबी चाकर संगतीला, केव्हा केव्हा ते बैल जेवले त्याच्या पंक्तीला.
हा. असं. हा. संगतीला. अरे सांगा.
ऐक काय म्हणतो, हो हाकलणारा स्वतः कुणबी, हा हो हाकलणारा स्वतः कुणबी चाकर संगतीला गा, अरे दादा चाकर संगतीला गा, केव्हा केव्हा ते बैल जेवले हो, केव्हा केव्हा ते बैल जेवले, केव्हा केव्हा ते बैल जेवले त्याच्या पंगतीला गा हो धीरे धीरे.
अहो केव्हा केव्हा ते बैल जेवले, केव्हा केव्हा ते बैल जेवले, त्याच्या पंक्तीला गा हो धीरे धीरे हो दीदी. हा कलनार स्वतः कुणबी चाकर संगतीला ना. केव्हा केव्हा ते बैल जेवले त्याच्या पंक्तीला.
तिला काय
त्याच्यानंतर काय केलं?
काय केलं?
केलं?
बिन बुळाचा ऊस काढला त्याच मळ्यात.
अगदी माय
ते पैसे पैसे बिन बुळाचा ऊस काढला त्याच्या मळ्यात गोण्या, बिन बुळाचा ऊस काढला त्याच्या मळ्यात गोण्या भरून साखर काढली त्याच्या खड्यात.
माय बाय, बिना रसाचा याचा, बिना गुडाचा.
आता काय त्याला अभ्यास करण्याची गोष्ट आहे ना.
अगदी माय करतील सांगतील
हा काय फुकटाच्या बाता होत ना?
नाही नाही.
हा फुकटाच्या होत का?
नाही ना.
पंचवीस हजार घेतो ना आम्ही.
कसा कसा?
जसं पोकर पिंगर काम हा तसा भरून ठेवा लागतं कॅन.
नाही नाही नाही, ठेवा लागते चांगला खड्डा.
माऊलीमध्ये बहुत अभ्यास आहे.
होय होय.
नवीन निशाण स्थापन केलं तर काय साधी गोष्ट आहे?
नाही नाही.
आम्ही कोणाच्या तरी शागीर, आम्ही शेपटी धरून ठेवलं आमच्या बस्ता जायची.
हो, वसाऱ्याची काय सांगते बाय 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 बाय, कोरा आहे सफेद निशान.
त्याला स्वतःच्या भरोश्यात नवीन निशाण स्थापन केला. मग मस्त झेंडा राहते, सफेद निशाण झेंडा, हा लावण्याला हालत नाही.
अगे माय चांगला खड्डा झेंडा आहे, मजबूत आहे.
हा हा तसा मजबूत आहे ना, बुळ स्वतः मजबूत आहे बुळ. ऐक काय म्हणतो. हो हो बिन बुळाचा ऊस काढला, हो बिन बुळाचा ऊस काढला त्याच मळ्यात गा, त्याच मळ्यात गा. कोण्या भरून साखर काढली हो.
अहो गोण्या भरून साखर काढली, गोण्या भरून साखर काढली त्याच खळ्यात गा हो धीरे धीरे दीदी. अहो गोण्या भरून साखर काढली, गोण्या भरून साखर काढली त्याच मळ्यात गा हो धीरे धीरे दीदी. बिन बुडाचा ऊस काढला त्याच मळ्यात ना न गोण्या भरून साखर काढली त्याच्या खळ्यात. त्याच्यानंतर काय केलं? गहू काढले, गहू काढले, तांदूळ काढले, खाण्याचे तेल.
काय केलं? खालीच तेल पण
गहू काढले, तांदूळ काढले, खाण्याचे तेल.
तेल
आणि मुसक्या का म्हणतात त्याच्यात तुला माहित आहे?
नाही, सांगा तुम्ही.
गहू काढले, तांदूळ काढले, खाण्याचे तेल.
तेल
हा तर मी काय म्हणतो ऐकत सही.
सांगा ना तर.
ओहो गहू काढले, तांदूळ काढले, हा हो गहू काढले, तांदूळ काढले, खाण्याचे तेल गा. अरे दादा खाण्याचे तेल गा. मका बाजरी कोदो जवारी हो. मका बाजरी कोदो जवारी, मका बाजरी कोदो जवारी, भरून या ठेल गा हो धीरे धीरे दीदी. मका बाजरी कोदो जवारी, मका बाजरी कोदो जवारी, भरून या ठेल गा हो धीरे धीरे.
गहू काढले, तांदूळ काढले, खाण्याचे तेल ना, मका बाजरी कोद ज्वारी भरून या ठेला. त्याच्यानंतर काय केलं? नेऊन बाजारी माल विकला, राहिले बुगा बोंड. तो संपूर्ण माल होता वावरात निघला, तो माल बाजारामध्ये नेला.
नेला.
नेऊन बाजारी माल विकला, राहिले का बोंड. मुसके बैलाचे सुटले तर नाही, बांधले होते तोंड.
बाई बाई.
कशी कल्पना आहे?
हो ना, कल्पना छान आहे, सांगा.
ऐका काय म्हणतो. ओहो नेऊन बाजारी माल विकला, हो नेऊन बाजारी माल विकला, राहिले बोंड गा, अरे दादा राहिले बोंड गा. अहो पहिले मेळीचा अलग होता हो, अहो मुसके बैलाचे सुटलेच नाही, मुसके बैलाचे सुटलेच नाही, बांधले तोंड गा, हो धीरे धीरे हो धीरे. अहो मुसके बैलाचे सुटलेच नाही, मुसके बैलाचे सुटलेच नाही, बांधले तोंड गा, हो धीरे धीरे हो धीरे. त्याच्यानंतर काय आहे? सांगा शायरा नाव कुणब्याचे, हो सांगा शायरा नाव कुणब्याचे, बैल कोण कोण गा, अरे दादा बैल कोण कोण गा, अहो पहिला मेळीचा अलग होता हो. हा. अहो पहिला मेळीचा अलग होता, पहिला मेळीचा अलग होता, बागवून घोनगा हो धीरे धीरे दे. अहो पहिला मेळीचा अलग होता, पहिला मेळीचा अलग होता, बागवून घोनगा हो धीरे धीरे. सांगा शायरा नाव कुण भ्याचे ते पहिला कोण कोण ना न पहिलं मेळीचा अलग होता बागवून घोण. याच्यानंतर आमच्या वस्तादाने जेणेकरून आपल्या रक्ताच्या शाहीने लिहिलं, त्यांची आठवण म्हणून एक एक शब्द असे मोत्यासारखे होऊन टाकले. त्या गाण्याच्या त्या कडीमध्ये संकलमध्ये एक एक शब्द मोत्यासारखे ओवले. हा त्या त्या रक्ताचे आम्ही आहो शाहीर खानदानी म्हणून आम्ही म्हणतो खानदानी तुऱ्याचे आहो म्हणून.
होय ना. बाय बाय.
त्याच्यासाठी पहिले कलगी आणि तुरा हे दोनच निशाण होते. त्याच्यानंतर आता निघले, पहिले काँग्रेस आणि बीजेपीच होते, आता निघाले सर्वच.
तिरंगा
तशासारखं कलगी आणि तुरा हे दोनच होते, आता सर्वच निघले. हा पंचरंगी अमुक नंगी ढमुक नंगी पोट भरू शायरी.
होय.
आता तुम्ही म्हणाल तो तसं नाही, पोट भरू म्हणजे सर्व सर्वांना अधिकार आहे समानतेचा, कोणी निशाण काढू शकते आणि शायरी करू शकते. काय म्हणतो सरते शेवटी, वस्ताद माझे ज्ञानी श्रीराम, वस्ताद माझे ज्ञानी श्रीराम, अर्थ करणे भाग गा. ऐका काय म्हणतो, ओहो वस्ताद माझे ज्ञानी श्रीराम, हा ओहो वस्ताद माझे ज्ञानी श्रीराम, अर्थ करणे भाग गा. अरे दादा अर्थ करणे भाग गा.
अहो, नाहीतर शाहीर पुढे जगाला हो. अहो, शाहीर निनादा पुढे जगाला, शाहीर निनादा पुढे जगाला लावलं आगगा हो धीर धीर दिने. नाहीतर शाहीर पुढे निनादा, नाहीतर शाहीर पुढे निनादा लावेल आगगा हो धीर धीर दिने.
हॅलो, अशोकजी बागडे, पीडब्ल्यू डी ठेकेदार, नागपूर यांच्याकडून निनाद भाऊला शंभर रुपये घेऊन जा. आणि यानंतर सुंदरसिंग पाटील, निनाद भाऊ काढता तुम्ही.
साहेब, बागडे साहेब, मी.